हाय, हॅलो, नमस्कार. मी सोनुप्रिया निलेश भोसले तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर आज आपण जाणार आहोत लातूर जिल्ह्यातील किल्लारी येथे, म्हणजेच नीलकंठेश्वर मंदिर यात्रा महोत्सवामध्ये. तर इथे वार्षिक यात्रा महोत्सव असतो. श्रावण महिन्याच्या पौर्णिमेनंतर प्रत्येक वर्षी नीलकंठेश्वर महोत्सव म्हणून इथे साजरा केला जातो. या दर्शनासाठी आजूबाजूच्या गावचे लाखो भाविक येतात आणि इथे महापूजा, भजन, कीर्तन म्हणजे महिनाभर हा उत्सव चालत असतो. तर आपण त्यानंतर आम्ही गेलो दर्शनासाठी, पण दर्शनासाठी खूप मोठी रांग होती, म्हणून मग आम्ही मागच्या दरवाजाने आत जाऊन दर्शन घेतलं. त्यानंतर आम्ही पुढे गेलो आणि पिंडीचं दर्शन घेतलं. तिथे फार मोठी गर्दी बघा इथे दिसते तुम्हाला. आणि किल्लारी म्हणलं की आपल्याला एकोणीसशे त्र्याण्णवचा भूकंपच आठवतो, पण त्यासोबतच काही छान छान गोष्टी इथे आहेत. म्हणजेच हे नीलकंठेश्वराचं मंदिर. इथे वार्षिक यात्रा महोत्सव असतो. श्रावण महिन्याच्या पौर्णिमेनंतर प्रत्येक वर्षी नीलकंठेश्वराचं महोत्सव इथे चालतो. तर या दर्शनासाठी आजूबाजूच्या गावची लाखो भाविक उत्साहाने पालखी घेऊन इथे येतात आणि द दगडी शिवलिंगाचं दर्शन घेतात. म्हणजे पिंडीपर्यंत जाऊन पण काही लोक दर्शन घेतात व त्यानंतर महापूजा, भजन, कीर्तन इत्यादी इथे करत राहतात. यात्रा म्हणलं की खूप मोठी माणसांची गर्दी, खूप सारे खेळ आणि खूप सारी खरेदी, त्यासोबतच मजा मस्ती असते. तर जान्हवीला पण असंच काहीतरी करायचं होतं. तिला इथे पाण्यात बोट रायडिंग करायची होती. तर मग एका जागी पाणी साठवलेलं होतं आणि त्यामध्ये हे छोट्या छोट्या बोट घेऊन सगळे छोटे छोटे लेकरं खेळत होती. जान्हवी आधी घाबरत होती राईड करताना, पाण्याला बघून ती खूप घाबरते, पण तिला म्हणलं चल नाही डेअरिंग कर. तर मग त्यानंतर ती खेळायला लागली आणि तिला छान पण वाटू लागलं. मग नंतर आम्ही जान सानवीला पण त्यासोबतच बसवलं. जान्हवी पाण्याला घाबरते पण सानवी अजिबात घाबरत नाही, म्हणून ती इथं बसली होती आणि बघत होती लेकरं कसे खेळतायत ते. तर मस्त तिला मजा वाटत होती. आणि इथे बघा सगळे एकमेकाला धडक मारतायत, म्हणजे कोणालाच कसं चालवायचं ते माहीत नव्हतं, म्हणून ते एकमेकाला धडक मारत होती. आणि बघा इथे सानवी मस्त बसते, टाळ्या वाजवते, म्हणजे तिला मजा वाटते, इथं एन्जॉय करतायत मस्त. या दोघींनीही ही बोट राईड मस्त एन्जॉय केली. त्यानंतर मग आम्ही गेलो दुसऱ्या राईडकडे. या यात्रेत बऱ्याच प्रकारची पाळणे होती आणि त्यासोबतच मोठमोठी खेळणी पण लावलेली होती आणि रंगीबेरंगी पाळणे होते, त्यामुळे ते अट्रॅक्टिव्ह दिसत होते. लहान लेकरं त्या त्याकडे अट्रॅक्ट होत होती. जसे की ड्रॅगन ट्रेन होती, ब्रेक डान्स होता, फेरिस व्हील होती, जम्पिंग जपांग होता. तर लहान मुलांसाठी गोल गोल फिरणारे घोडे पण होते आणि कार पण होत्या. त्या दोन्ही राईड त्या दोघींनी केल्या. रात्री ते खूप लाईटिंग असते, ते लाईट लावल्यामुळे इथे खूप छान दृश्य दिसतं.
तर बऱ्याच प्रकारची स्टॉल पण तिथे लावलेली होती. खाण्याची दुकानं, पाणीपुरीचे गाडे, भेळची गाडे, पुन्हा कपड्यांची, खेळण्याची, बांगड्यांची अशा बऱ्याच प्रकारचे स्टॉल होते. आणि आता गणपती आणि लक्ष्म्या येणार आहेत ना, तर त्यामुळे तिथे बऱ्याच प्रकारची शोच्या वस्तू पण लागलेल्या आहेत. इथे बघा तुम्ही, दिसत आहेत फुलांची झाडे बऱ्याच प्रकारची, म्हणजे खूप अट्रॅक्टिव्ह दिसत होती ती सगळी. आणि त्या फुलमाळा वगैरे होत्या, ते लू खूप सारे लोक खरेदी करत होत्या ह्या गणपतीच्या आणि लक्ष्म्याच्या निमित्तानं. हे निळकंठेश्वराचं मंदिर जुन्या किल्लारी मार्गावर आहे आणि हे निळकंठेश्वराचं मंदिर एकदम पवित्र आणि ऐतिहासिक मंदिर आहे. निळकंठ म्हणजे भगवान शंकराचाच एक अवतार आहे, म्हणून इथं आजूबाजूच्या गावची बरेच भाविक येतात आणि प्रार्थना करतात आणि त्यांचा नवसही फेडतात. ही यात्रा म्हणजे केवळ धार्मिक यात्रा नाही, तर हे भक्तिभावाचं प्रतीक आहे. इथे पारंपरिक लोककला आणि बऱ्याच काही गोष्टी जपल्या जातात. तर हे हे निळकंठेश्वराचं मंदिर लाखो भक्तांचं श्रद्धास्थान आहे. या मंदिराचा इतिहास फार जुना इतिहास मानला जातो. म्हणजेच इथे जे महादेवाचं शिवलिंग आहे ते प्रकट झालेलं शिवलिंग आहे. त्यानंतर आम्ही जान्हवी आणि सानवीला घेऊन गेलो दुसऱ्या काही राईड करण्यासाठी. इथे बघा, ह्या दोघी राईड करतायत. इथे सानवी एकदम एन्जॉय करत होती, म्हणजे ती बिंदास बसली होती पकडून आणि तिला मजा पण वाटत होती. आणि ही तिची पहिली यात्रा असल्यामुळे तिला खूप छान वाटत होतं, म्हणजे नवीन काहीतरी बघायला भेटत होतं. आणि ती आणि ती प्रत्येक राईडचा आनंद घेत होती. हे बघा मोठमोठाले पाळणे. आणि त्यानंतर आम्ही गेलो गाडी जिकडे पार्क केली होती तिकडे, तिथं ज्ञानेश्वर महाराज यांचं मठ होतं. या मठात वारकरी संप्रदायाचं शिक्षण दिलं जातं. तिथं काही मुलं होती जी वारकरी वेशभूषेत होती आणि ती हरिपाठाला जात होती. तर मंदिराकडे हरिपाठ चालू होणार होता, तर हे लोक रांगेमध्ये हरिपाठ करायला जात होती. आणि बघा इथे किती लहान लहान मुले आहेत.
तर हा व्लॉग.
कसा वाटला मला कमेंटमध्ये सांगा. सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद.